तर बघा, तर तुम्हाला तर ओळखायला आलं असेल आम्ही कुठं आले आणि काय आज आहे सोळा बघा. तर झुरवाडीला आले, उशीर झाला का तर कृष्णाच्या हाताला काय झाले काय नाही ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. कृष्णाच्या चॅनलला बघितलं असेल, ह्यांच्या पण चॅनलला बघितलं असेल. एकाएकी तीच झालं. मग आम्ही सकाळ धरणं तर टेन्शनमध्ये उशीर झाला तर मी इथं आले. तर कशातच मन लागणार बघा त्याच्या हातात. आणि सकाळ धरणं जेवण केलं नाही काय नाही. कृष्णाला सकाळी नाश्ता ते करून दिलता, शिरा बनवून दिलता. आणि आता पण खारं शेंगदाणे घेतलं मिठाचं आणि बिस्किट घेतलं होतं, बिस्किट खाल्लं. आता आहे कृष्णा बसलाय, तर मी कृष्णाचा हात पण दाखवते तुम्हाला आणि इथं काय काय चाललंय ती पण दाखवते. तर ब्लॉग कंटिन्यू करा. आज जर कशातच शिवाय ना तर असू द्यावं म्हणलं, आपलं बघावं तिकडं. तर दिवाण ही पण जोडलंय बघा आणि कपाट पण जोडलंय. काय काय आहे ते इथं जोडून ठेवले सागरने घरात. बाहेर एक दिवाण ठेवलंय त्यांचा जुना आणि नवीन दिवाण टाकलंय घरामध्ये. तर चला कोण काय करते काय नाही ते मी दाखवते. आणि इथं पूजा पण झाली बघा करून, सकाळीच केली त्यांनी. इकडं देव मांडल्यात आणि कपाट बघा असं होतं असं ठेवलं इथं. आणि त्यांचं जुनं कपाट इथं. आणि इकडे बसले सगळे टीव्ही बघत. इकडं परड्या परड्या भरतात, इकडं सुट्टी लावतात परड्यांना हळदी कुंकू. सागर कस काय लग्न होऊन भारी ना?
हा. भारी वाटतंय आता. परत बघू आता सहा महिन्याने, तीन महिन्याने, एक महिन्याने, पंधरा दिवसांनी, दिवसांनी एक एका दिवस आहे की मग.
सहा महिन्याने डायरेक्ट. होय होय हो, संपलं घेऊन येत का काय?
मामी काय म्हणतात?
हा
अनुभव येतोय आता नवीन नवीन आहे.
नाही, राधिका मला कालच म्हणले दाजाला आता काय वाटेना ग, कोण बारक तरच म्हणलं मला, कोण म्हणलं ती नाही ध्यानात येत, बारकच कोणतं म्हणली दाजाला आता काय वाटाना, दाजीला परत वहिनी सांगन ना होय होय संपले घेऊन यावं.
काय त्यांचं? हम्म.
लय हसली बाबा मी तर त्यांना.
त्यांचं झूम करा, केस मग दाखवायचं.
कुठे माझ्या कृष्णाचा हात दाखवायचाय, खेळायचं चालू आहे तिकडं कृष्णा. आधी इकडला दाखवते मग कृष्णा दाखवते. आणि इकडं चालू आहे चपात्या चुलीवर, बटाट्याची भाजी.
मला काय बघायचं ढगात बघायचं.
अयो शौर्य काय केलंय? कृष्णा बसला इथं खेळत. कृष्णा कृष्णा अवतर देते का? हात नाही ना दुखत कृष्णा? कृष्णा इकडे बघ की.
तीन नाही, दोन नाही होणार, तीन
कृष्णा एकदम लय म्हणजे लय झाला. इथं पाया पड कृष्णा, कृष्णा परड्यांच्या पाया पड. बरं होऊ दे म्हणा माझा हात लवकर.
पराग आणलं पराग लावलं. एक ग्लास. ए वन नको आम काय करू चिकट टेप. कसं काय? तुझा भाऊ आहे ना हे? तुझ्या भावाला सांग बरं का, चिकट पट्टी नाही. ही पण हो, हे दोघं पण करतात.
थांबा थांबा, बरू दे आधी, बरू दे.
गप्प बस, आपलं नको काय करू. सगळं तोडलं दाखव.
पाया पडा.
हे कसं तोडलं? टावर बनवतो, टावर बनवून फेकत होता.
ए वरी वर बस, वर लात लागेल देवाला तुझ्या.
ते तुझ्या मागचं ग्लास.
बाई आता दोन्हीकडे फिरलं का?
आमची पार्टी कुणीकडे फिरते?
तुमची काय पार्टी तरी कोणी बी हाणते.
माझं ना तर एका हातात फिरलं तिला.
बघू की सुपारीचं कळण की आता.
फिरलं की आजी दोन्हीकडे मी फिरते.
सुपारी कशी धरायची?
काय खेळ कसला कसला असतो की सुपारीचा कसला खेळ असतो?
हे बघ, अशी सुपारी इथं तुटवायची, अशी धरायची. सोडायची नाही, किती हात घातला तर सोडायची नाही.
ओके डन सुटी.
होय दादा, तुमच्या टायमाला होतं काय?
मग होतं की. पण मला नव्हती माझी बायको ऐकली सुपारी.
वहिनी पहिलं म्हणायचं. तेव्हा तुम्ही लुकडा होता राव, परत जाड झाला.
हा.
ए, आधी पाटील होय का? आधी पाटील लावतेत ना.
पाटील बसली बाबा.
ए, तो तो तिच्या तोंडाला अशी लावायची. काय गं? ए, त्या हातात नाही. ते हात-
तू आता तोंड उघडू नको.
घालायला तोंडात घासायला लागत.
इकडच्या गालाला तिकडच्या गालाला ह्या गा- आड्याच्या गालाला.
बदलतात काय तुमच्यासाठी?
खाय घाल, तसं तसं खाय घाल.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे अजून.
मिटून घ्यायचं. ए, झालं आता तीन बरे बस की.
नाही.
पाच बरे, पाच बरे, पाच बरे.
अहो, आता तिला खेळू दे आणि परत अजून त्याला खेळू दे. हे एकदा
ए, हाणायचं नाही, हाणायचं नाही, हाणायचं नाही.
होय, रागात खेळते आणि परत अजून डबल येडा घ्या. डबल येडा घ्या की पुन्हा.
राहिलेलं दोन वेळाच परत.
बस आता, बस बस. पुसा रुमाल आणि
तो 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 कलोरी कशी पुसते.
लय तरुण आहे.
दोन्ही हाताने असं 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 डोळ्यात घालायचं.
हा, उठून सुट्टी, उठून उठा.
तो माग आहे, माग आहे.
पाठीमागे ये.
आता काय करायचं?
डोळं उघड, डोळं उघड. डोळ्यात घालायचं नाही तेवढी.
तोंडात नको.
वा वा वा.
तिकडून तिकडून चांगलं.
अगं बाई, बाई.
दाढीत बसते.
डोळं उघड की त्याच्यात निकल डोळं दाखवून.
हा, बघा किती सांगते.
नाही मिटवलं त्यांनी, आधी सांगितलं.
सुट्ट्या तुला लय जीव जडला का आजचे दिवस जरा हे कर.
डोळ्यात
पिवड्या पिवड्या माग.
डोळ्यात घालायचे नाही.
माग सर, माग सर.
ए, डोळं सोडून डोळं सोडून डोळं सोडून लावायची कुठं.
डोळं सोडून.
ए, झाली की पाच बाऱ्या.
नाही नाही अजून.
झाली, झाली.
नाही नाही.
डोळं सोडून तोंडात घाल, तोंडात कुठे लावायचं डोळं सोडून.
तुला नापाला बसवतो.
ए, आमच्या
नाही झाली.
झाली, झाली, पाच बाऱ्या झाली.
नाही झाली एवढी आता.
बरे, दाढी ठेवली लागत होती.
आकडा आकडा.
काकणाचं माझ्या काकणाचं
ए, सुट्टी. हा, परत म्हण, परत म्हण.
तसं नाही सागर, तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळतो दाव, आम्ही जिकडे जाईन तिकडे माझ्या तो माग यावं.
म्हण, तुझ्या काकणाचं माझ्या काकणाचं वळतो.
हा, तुझ्या काकणाचं वळतो दावा मी.
आणि मी जिकडे
जाईन तिकडे तो माझ्या मागे यावं.
मी जिकडे जाईन तिकडे तू मागे मागे ये.
आपल्याला घ्यायला नाही कुठे गेला आपला?
म्हणा पाळणा. हे म्हण म्हणा पाळणा. कोणाला येतं कोणाला वहिनी म्हणा.
ही पूजाचा ब्लॉग आहे.
आता तिला बघा.
ए पांडू.
मला कोण म्हणतंय पाळणा?
दिवशी बनली बागा इन कारण होईन जागा उता बाया चरणाशी लागा. पाचव्या दिवशी
चौथा राहिला, तिसऱ्या डायरेक्ट.
म्हणली की बाबा चौथं घेतलंय की.
वर ये, वर ये, हा, वर ये.
चौथा राहिला. म्या म्या.
बस
ए, ताई तूच म्हण की.
नाही, मी हाय लक्ष देतो ह्यांना नाही म्हणत.
इकडे आंघोळ घालतात.
काय राहिलं आता?
अजून राहिलंय आई मध्ये आई मध्ये बघ काय राहिलं.
अय, नवरी नसली टाकलायची, नवर देवाला टाकलायचं. नवरी पडती का? ए, थांबा, चेष्टा करू नका, परत लागेल.
व्हिडिओ काय काय
सोमवार ध्यान ठेवणार असू दे.
कुठं चालला? मला तर पोरगी बसूच द्यायना.
पाच जण असं
पिवडे काय पिवडे.
हो, एक जणच बस.
मला बसूच द्यायना, तिकडे घेऊन जाती, घसरगुंडीवर घेऊन जाती.
हा, बस झालं. जा आतमध्ये तू. आतमध्ये जा. कापड बदल आतमध्ये जाऊन.
चल.